नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बुद्धिबळ या खेळामध्ये ज्यावेळेला एखादा प्रमुख मोहरा समोरचा जो प्रतिस्पर्धी असतो त्याचा मोहरा कुठेतरी त्याचा बळी घेण्यासाठी किंवा त्याची कोंडी करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न सुरू असतात. प्यादी पुढे सरकवली जातात, घोडे पुढे सरकवले जातात, हत्ती, उंट यांचाही उपयोग केला जातो आणि तो प्रमुख मोहरा जो आहे तो मारण्याचा किंवा त्याला पटावरून हटवण्याचा प्रयत्न होत असतो. आणि जसजशी ही सगळी प्रतिस्पर्ध्यांची मोहरी पुढे सरकतात तसतसं त्याची कोंडी अधिकाधिक होऊ लागते आणि मग पुढे एक वेळ अशी येते की ज्या वेळेला कोणताही मार्ग शिल्लक राहत नाही, सगळ्या बाजूंनी त्याची कोंडी झालेली असते, त्याचा बळी हमखास जाणार हे निश्चित असतं. असा प्रयत्न नक्कीच होत असतो आणि त्यातून मग हे पूर्ण खेळ जो आहे हा त्याच्यावर आधारित असतो. सरसकट एखादा मोहरा शेवटपर्यंत जातोय असं कधीच दिसत नाही. एक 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 टप्प्याटप्प्याने त्याची कोंडी करण्याचा आणि प्रतिस्पर्ध्यावर त्यातून मात करण्याचा, त्यापेक्षा वरचढ ठरण्याचा प्रयत्न केला जात असतो. सध्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा Dhananjay Munde हा जो सरकारमधला प्रमुख मोहरा आहे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न सगळ्या बाजूंनी होतोय हे आपण पाहतोय. नऊ डिसेंबरला Santosh Deshmukh यांची हत्या झाली, निर्घृणपणे हत्या झाली आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संतापाचं वातावरण निर्माण झालं. अधिवेशनामध्ये सुद्धा त्याची चर्चा झाली आणि तेव्हापासून Walmik Karad किंवा या सगळ्या त्यांच्यासोबतचे जे कोणी सहकारी आहेत या सगळ्यांची नावं येऊ लागली. त्यातल्या काही लोकांना आता ताब्यात घेण्यात आलेले आहे, तुरुंगात आहेत, Walmik Karad सुद्धा तुरुंगात आहे. आणि Dhananjay Munde यांचा संबंध वाल्मिक कराडशी असल्यामुळे Dhananjay Munde यांनी राजीनामा दिलाच पाहिजे अशा पद्धतीची मागणी आता सर्व स्तरातून होते. त्याच्यामध्ये स्वतः भाजपचे sureshdhas आहेत, संदीप क्षीरसागर आहेत, सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania आहेत, हे आपण सगळं रोज पाहतोय. आणि वेगवेगळ्या पद्धतीचे कुठल्या वेगवेगळ्या मो मोर्चे निघतायत किंवा रॅली निघतायत, त्या ठिकाणी भाषणं होत आहेत आणि त्याच्यातून Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. त्यामुळे हळूहळू मुंडेंच्या दिशेने हे सगळे मोहरे जे आहेत ते पुढे सरकताना आपण पाहतोय. आणि सगळ्यांचं एकच उद्दिष्ट आहे की महाराष्ट्र सरकारच्या पटावरून मुंडे नावाचा हा जो मोहरा आहे तो हटवला पाहिजे बाजूला, त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत.
मग केवळ राजीनाम्याची मागणी होत नाही, आता तर Anjali Damania यांनी वेगवेगळे पुरावे जे आहेत ज्यामधून त्यांचा संबंध वाल्मिक कराडशी असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तसा दावा केलेला आहे. हे सगळे पुरावे आपल्याकडे असल्याचा ते यापूर्वी दावा करतच होत्या, मीडियासमोर येऊन त्यांनी हे दावे केलेच, पण आता त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांची भेट घे भेट घेतलेली आहे, स्वतः अजित पवारांची भेट घेतलेली आहे, जे Ajit Pawar यांच्या पक्षातलेच मुंडे हे आमदार आहेत आणि मंत्री आहेत. त्यामुळे या दोन प्रमुख नेत्यांची त्यांनी भेट घेऊन एक प्रकारे त्यांना हे पुरावे सादर केलेत असं त्या म्हणतायत, त्यांनी दावा केलेला आहे. त्याशिवाय न्यायाधीशांकडे सुद्धा हे देऊन न्याय न्यायालयाने सुद्धा याची सुओमोटो कारवाई करावी, यावर दखल घ्यावी याची, अशी त्यांची मागणी आहे. त्याशिवाय आता त्यांनी नवीन एक आव्हान दिलेलं आहे, ते म्हणजे आपण न्यायालयातच जाऊ या संदर्भामध्ये सगळे पुरावे घेऊन. त्यामुळे ही कोंडी जी आहे ती अधिकाधिक त्या दिशेने होताना दिसून येते. Santosh Deshmukh यांची जी हत्या झाली त्या हत्येसंदर्भात आरोपी तर पकडले गेलेले आहेत, तो एक वेगळा मुद्दा सुरूच आहे. सी I डीची चौकशी सुरू आहे, न्यायालयीन चौकशी सुरू आहे, एस I T बसवलेली आहे, त्याची चौकशी सुरू आहे, त्यामुळे त्या स्तरावर ते काम चालूच आहे. पण दुसरीकडे Dhananjay Munde यांचा त्यातला प्रमुख आरोपी असलेला Walmik Karad जो आहे त्याच्याशी संबंध आहे असं म्हणून त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू आहे. त्यामुळे Santosh Deshmukh यांना न्याय मिळवून देण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्याच्यामध्ये आरोपींना शिक्षा होईल, पुढे फाशी शिक्षा व्हावी अशी सगळ्यांचीच मागणी आहे. पण Dhananjay Munde यांना जर त्या संदर्भामध्ये राजीनामा द्यायला भाग पाडण्यात आलं तर तो एक विजय असेल असं अनेक लोकांना वाटतंय, की तो एक महत्त्वाचा एक पाऊल असेल त्या दिशेने की त्याच्यात Santosh Deshmukh यांना न्याय मिळू शकेल. तेव्हा दबाव निश्चितपणे आता वाढू लागलेला आहे. अर्थात Ajit Pawar जे आहेत ते कोणत्याही प्रकारे राजीनाम्यासाठी तयार नाहीत आणि त्यांचं म्हणणं आहे की Dhananjay Munde यांच्या विरोधामध्ये कोणत्याही प्रकारचे पुरावे सध्या समोर आलेले नाहीत. मागण्या सगळे लोक करतायत, सगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीचे पुरावे सादर करतायत, सांगतायत की धनंजय मुंडेंचा कसा संबंध आहे, पण प्रत्यक्ष हत्येशी त्यांचा संबंध आहे का या संदर्भातले पुरावे सादर केलेले आहेत का ते बघायचंय. आणि ते अजित पवारांना अजून कुठेही मान्य झालेले नाही की ते पुरावे आपल्याकडे आलेले नाहीत आणि जोपर्यंत असे पुरावे येणार नाहीत तोपर्यंत आपण राजीनामा घेणार नाही अशीच त्यांची भूमिका आहे. पण एकंदरीत दमानिया यांनी जे आता पाऊल टाकले त्यानुसार त्यांनी या प्रमुख नेत्यांचीच भेट घेतलेली आहे, न्यायालयात जाण्याची सुद्धा तयारी दाखवलेली आहे. sureshdhas यांच्याकडूनही दबाव रोजच्या रोज येताना दिसून येतोय आणि त्यातून मग दिसून येतं की Dhananjay Munde यांच्यासारखा मोहरा जो आहे त्याची कोंडी हळूहळू रोजच्या रोज ही होत चाललेली आहे. जसं एक चेकमेट जसं होतं राजाचं की त्याला सगळ्या बाजूने अशी कोंडी केली जाते की त्याला कोणत्याही चौकोनात आता पाऊल ठेवता येत नाही, त्या दिशेने कदाचित Dhananjay Munde यांची कोंडी करण्यासाठी हे प्रयत्न चालू आहेत. ते येत्या काळामध्ये कदाचित हा राजीनामा त्यांचा घेतलाही जाऊ शकतो. काही जण म्हणतायत की तो घेतलाही जाणार नाही, शक्यच नाही आहे, ते राजीनामा होणारच नाही. संदीप क्षीरसागर म्हणालेले आहेत, त्यांनी तसं ट्विट केलंय की राजीनामा होणारच नाही. त्यामुळे बुद्धिबळाच्या पटावर अनेक गोष्टी होऊ शकतात, पुढचा विचार करावा लागतो. त्या पुढच्या विचारामध्ये काय होऊ शकेल, कुठे एखादा मार्ग सापडू शकेल, हा विचार ज्याची कोंडी होते तो शोधून काढत असतो आणि त्याची कोंडी कशी होईल, सगळ्या बाजूंनी कसं त्याला रोखता येईल याचा सुद्धा प्रयत्न होत असतो. पण तुर्तास तरी Dhananjay Munde यांची कोंडी करण्याचे प्रयत्न जे आहेत त्यांना यश येताना आपल्याला पाह पाहायला मिळते आणि त्यातून त्यांची कुठेतरी ते चेकमेट होतील अशा पद्धतीचा प्रयत्न चालू आहे. पण तुर्तास त्यांच्यासमोर Ajit Pawar हे उभे आहेत आणि त्यांनी तरी राजीनामा आपण घेणार नाही असं म्हटलेलं आहे. पण येत्या काळात काय होईल बघायचं आहे. पण हा राजीनामा त्यांच्याकडून घेणं हा एक प्रकारे Santosh Deshmukh यांना न्याय मिळवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचा प्रयत्न असेल, महत्त्वाचा पाऊल असेल असं सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे तो प्रयत्न सध्या चालू आहे. तर हा एक नवीन आता टप्पा जो आहे तो या संदर्भातला आपल्याला झालेला दिसून येतोय. पुढचा टप्पा काय असेल हे माहिती नाही आहे. आणखी काय रणनीती या संदर्भात आखण्यात येते आपल्याला कळेलच, जे जे लोक या दृष्टीने प्रयत्न करतायत त्यांच्याकडून. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.